नमस्कार, माझं नाव सीमा मयेकर. माझ्या कथेचं नाव आहे वन बेडरूम फ्लॅट. माझ्या वडिलांचे स्वप्न होते की मी अभियांत्रिकीची पदवी प्राप्त करून अमेरिकेतील बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरीला लागावे. जेव्हा मी अमेरिकेत आले तेव्हा हे स्वप्न जवळपास पूर्ण होत आले होते. आता शेवटी मला जिथे हवे तिथे मी पोचले होते. मी असे ठरवले होते की 5 वर्ष मी इथे राहून बक्कळ पैसा कमवेन की जेणेकरून भारतात गेले की पुण्यासारख्या शहरात सेटल होईल. माझे वडील सरकारी नोकरीत होते. त्यांची आयुष्यभराची कमाई म्हणजे एक बेडरूमचा फ्लॅट आणि तटपुंजी पेन्शन. पण मला त्यांच्यापेक्षा जास्त कमवायचे होते. घरची, आईबाबांची खूप आठवण यायची. एकटं वाटू लागायचं. स्वस्तातला एक फोन कार्ड वापरून मी आठवड्यातून 2-3 वेळा त्यांना कॉल करत होते. दिवस वाऱ्यासारखे उडत होते. 2 वर्ष पिझ्झा बर्गर खाण्यात गेली. अजून 2 वर्ष परकीय चलनाचे दर पाहण्यात गेले. रुपयाची घसरण झाली की मला जाम आनंद व्हायचा. लग्नासाठी रोज नवनवी स्थळं येत होती. शेवटी ते करण्याचा मी निर्णय घेतला. आई-वडिलांना सांगितले, मला फक्त 10 दिवसांची सुट्टी मिळेल. त्या 10 दिवसातच सर्व काही झालं पाहिजे. स्वस्तातले तिकीट पाहून मी 10 दिवसांची सुट्टी घेतली. मी खुश होते. आई-बाबांना भेटणार होते. नातेवाईक व मैत्रिणीसाठी खूप साऱ्या भेटवस्तू घ्यायच्या होत्या, त्याही राहून गेल्या. घरी पोहोचल्यावर आलेल्या सर्व स्थळांचे मी फोटोज पाहिले. वेळ कमी असल्याने त्यातीलच एका मुलाची मी निवड केली. मुलगाही अमेरिकेत कामाला होता. मुलाचे आई-वडील दोघंही समजूतदार होते. म्हणून काही दिवसातच माझे लग्न लागले. खूप साऱ्या मैत्रिणी येतील असं वाटत असताना फक्त बोटावर मोजता येतील इतकेच मित्रमैत्रिणी लग्नाला आले. लग्नानंतर आईबाबांना काही पैसे हातावर टेकवले. आम्हाला तुझे पैसे नको ग पोरी, पण वरच्यावर भेटायला येत जा, असं बाबा सांगताना त्यांचा आवाज खोल गेला होता. बाबा आता थकले होते. चेहऱ्यावरच्या सुरकुत्या, पिकलेल्या भुवया त्याची जाणीव करून देत होत्या. शेजाऱ्यांना त्यांची काळजी घेण्याची विनंती केली व आम्ही अमेरिकेला पोहोचलो.
पहिली 2 वर्ष आम्ही देश फिरण्यात घालवला. वेगवेगळे स्टेटेस आणि नॅशनल पार्क पाहून आम्हा दोघांनाही खूप भारी वाटत होतं. बचत कमी होऊ लागली, पण आम्ही खुश होतो. 2 वर्षांनी आम्हाला मुले झाली. एक मुलगा आणि एक मुलगी. मी जेव्हा जेव्हा आईबाबांना कॉल करायचे तेव्हा तेव्हा ते नातवंडांना घेऊन भारतात येण्याची विनवणी करायचे. त्यांना नातवंडांना पाहायचे होते. <clears throat> दरवर्षी मी सहकुटुंब भारतात यायचे ठरवायचे, पण पैशाचं गणित काही जुळायचं नाही. जाण्याचा बेत रद्द करावा लागायचा. वर्षामागनं वर्ष सरत होती. भारतात येऊन जायचे स्वप्न लांबत चालले होते. एक दिवस अचानक ऑफिसमध्ये असताना भारतातनं कॉल आला. श्रद्धा, बाबा सकाळीच गेले ग. खूप प्रयत्न केला पण सुट्टी काही मिळाली नाही. मला शेवटला पाहायचं तर सोडा, पण नंतरच्या विधीला पण जायला जमले नाही. मन उद्विग्न झालेलं. 10 दिवसातच दुसरा कॉल आला. आईची पण प्राणज्योत मालवली होती. <clears throat> सोसायटीतील लोकांनी विधी केली. नातवंडाचे तोंड न पाहताच आई वडील ह्या जगातून निघून गेले होते. आईबाबांना जाऊन आता 2 वर्ष सरले. ते गेल्यानंतर एक पोकळी तयार झालेली. आईबापाची शेवटची इच्छा इच्छाच राहिलेली. मुलांचा विरोध असतानाही भारतात येऊन स्थिर स्थावर होण्याचे मी ठरवले. पती मात्र आनंदात होते. राहण्यासाठी आम्ही घर शोधत होतो, पण आता पैसे कमी पडत होते. नवीन घरही घेता आले नाही. आम्ही परत अमेरिकेत आलो. मुले भारतात राहायला तयार नसल्याने त्यांना पण घेऊन आलो. आता मुले मोठी झाली. मुलीने अमेरिकी मुलासोबत लग्न केलं. मुलगाही आनंदात अमेरिकेत राहतो. आम्ही ठरवले, आता पुरे झाले. गाशा गुंडाळून भारतात आलो. चांगल्या सोसायटीत 2 बेडरूमचा फ्लॅट घेण्यापुरती माझ्याकडे आता पैसे होते. फ्लॅटही घेतला.
पण मी आता 60 वर्षाची आले. ह्या 2 बेडरूमच्या फ्लॅटमध्ये आता मी फक्त एकटीच राहील. उरलेलं आयुष्य ज्याच्यासोबत आनंदात घालवेल असं ठरवलं, त्यानेही इथे येऊन जीव सोडला. कधी कधी मला वाटते, हा सर्व खटाटोप केला तो कशासाठी? याचे मोल ते काय? माझे वडील भारतात राहत होते तेव्हा त्यांच्या नावावरही एक फ्लॅट होताच की. माझ्याकडे त्यांच्यापेक्षा जास्त असं काहीच नाही. हां, फक्त एक बेडरूम जास्त आहे. त्या एका बेडरूमसाठी मी माझे आई वडील गमावले, मुलांना सोडून आले.